राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांची मुंबई येथे मंत्रालयात विशाळगड मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक व हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी भेट घेतली व विशाळगडावरील विशाळगडाच्या पायथ्याशी असणारे सर्व अतिक्रमणं काढून टाकण्यासंदर्भात कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना आदेश देण्याबाबत निवेदन दिलं. विशाळगडाच्या पायथ्याशी व विशाळगडावर 157 अतिक्रमणं झाली. ती अतिक्रमणं तोडण्यासाठी सरकारने आदेश देऊन निधीसुद्धा वर्ग केला. त्या 157 अतिक्रमणांपैकी कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने 90 अतिक्रमणं तोडली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मालिक ए रेहानच्या थडग्यावर बांधलेलं बेकायदेशीर बांधकाम व विशाळगडावरील मालिक ए रेहानच्या बेकायदेशीर दर्ग्याच्या भोवती झालेली बांधकामं व विशाळगडाच्या पायथ्याशी झालेली बेकायदेशीर बांधकामं तोडण्याची मोहीम सुरू झाली असताना काहींनी कोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टाने अतिक्रमण काढण्याची मोहीम पावसाळ्यात थांबवावी व पावसाळा संपल्यानंतर अतिक्रमण काढण्याची मोहीम पुन्हा सुरू करावी असा निकाल दिला होता. परंतु आज हिवाळा संपत आला तरीसुद्धा कोल्हापूर जिल्हा प्रशासन ही मोहीम सुरू करत नाही, चालढकलपणा करतं. या विरोधात विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीने नुकताच कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करून जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निवेदन देण्यात आलं. शिवभक्तांच्या भावना संतप्त आहेत, त्याचा कधीही स्फोट होऊ शकतो, म्हणून आपण स्वतः कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना अतिक्रमण तोडण्याची मोहीम सुरू करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी केल्यानंतर महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. तसेच विशाळगड मुक्ती आंदोलन व हिंदू एकता आंदोलनाचे शिष्टमंडळ मला भेटायला आले असून त्यांनी विशाळगडाच्या अतिक्रमणासंदर्भातची निवेदनं मला दिली. कोल्हापूर जिल्हा प्रशासन अतिक्रमण मोहीम सुरू करण्यामध्ये चालढकलपणा व वेळ काढूपणा करता अशी त्यांची तक्रार आहे. तरी ताबडतोब अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू करावी असं सांगितलं असता कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी एक महिन्याच्या आत विशाळगडावरील सर्व अतिक्रमणं कोल्हापूर जिल्हा प्रशासन हटवेल असं सांगितलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.